काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. या हल्ल्यामुळे संतप्त झालेल्या केंद्र सरकारने पाकिस्तानविरोधात कठोर भूमिका घेतली असून 1960चा ऐतिहासिक सिंधू पाणी वाटप करार स्थगित करण्याचा मोठा निर्णय जाहीर केला आहे. भारताच्या या निर्णयामुळे पाकिस्तानला मोठ्या पातळीवर आर्थिक, शेती आणि जलविद्युत संकटांचा सामना करावा लागणार आहे. पण हा सिंधू वाटप करार नेमका काय आहे आणि भारताच्या या निर्णयाचे पाकिस्तानवर आणि दोन्ही देशांच्या संबंधांवर नेमके काय परिणाम होणार आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सिंधू पाणी वाटप करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील एक महत्त्वाचा करार असून तो 1960 मध्ये जागतिक बँकेच्या मध्यस्थीने झाला होता. या करारानुसार सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या पाण्याचे वाटप दोन्ही देशांमध्ये करण्यात आले. पूर्वेकडील रावी, बियास आणि सतलज या तीन नद्यांचे पाणी भारताला मिळाले, तर पश्चिमेकडील सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्यांचे पाणी पाकिस्तानला मिळाले आहे. तसेच या करारानुसार भारताला 6 नद्यांच्या पाण्यापैकी फक्त 20% पाणी मिळते, तर पाकिस्तानकडून तब्बल 80% पाण्याचा वापर केला जातो. पाकिस्तानसाठी सिंधू नदी करार महत्त्वाचा नेमका का आहे समजून घेऊ. पाकिस्तानमधील जवळपास 80% शेती सिंधू, झेलम आणि चिनाब नद्यांच्या पाण्यावर आधारित आहे. याच नद्यांवर अनेक जलविद्युत प्रकल्पही कार्यरत आहेत. पाकिस्तानच्या राष्ट्रीय उत्पन्नात कृषी क्षेत्राचे योगदान 23% आहे, तर ते देशातील 68% ग्रामीण रहिवाशांना आधार देते. पाकिस्तानमधील शेतीला सिंचनासाठी सिंधू नदी आणि तिच्या पश्चिमेकडील उपनद्यांच्या पाण्याची खूप गरज आहे. या नद्या पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात पाणी पुरवतात. पिण्याच्या पाण्यापासून ते जलविद्युत निर्मितीपर्यंत पाकिस्तानसाठी या नद्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे या करारांतर्गत मिळणारे पाणी त्यांच्यासाठी खूपच आवश्यक आहे. भारताने हा करार स्थगित करण्याचा निर्णय घेतल्यामुळे पाकिस्तान समोर अनेक अडचणी निर्माण होणार आहेत. सर्वात मोठी अडचण ही पाण्याची असेल. सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांचे पाणी कमी मिळाल्यास पाकिस्तानमधील शेतीला मोठा फटका बसेल. त्यामुळे अन्न सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू शकते आणि जलविद्युत निर्मिती कमी झाल्यामुळे ऊर्जेचे संकट उभा राहू शकते. याचा थेट परिणाम पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर होईल आणि त्यांना मोठ्या आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. याआधी भारताने पाकिस्तानशी 3 युद्धे केली आहेत, पण भारताने कधीही पाणी पुरवठा थांबवला नाही. पण प्रत्येक वेळी भारतातील दहशतवादी हल्ल्यासाठी पाकिस्तान जबाबदार असल्याचे समोर आले आहे. खरं तर कराराच्या वेळी असा एक नियम होता की फक्त 2 देश मिळून एकत्रितपणे यामध्ये बदल करू शकतात, पण सतत होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यानंतर हा करार रद्द करण्यात यावा अशी मागणी होत आहे. आता पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने या कराराला स्थगिती दिली आहे. त्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध आणखी ताणले जाण्याची शक्यता आहे. पहलगाम सारख्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने उचललेले हे पाऊल निश्चितच कठोर आहे आणि यातून भारताने दहशतवादाबाबत कोणतीही तडजोड करणार नाही असा स्पष्ट संदेश दिला आहे. यामुळे या प्रकरणात नेमक्या काय घडामोडी होतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. भारताने हा करार स्थगित केल्याच्या निर्णयाबद्दल तुमचे नेमके मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.